मित्रांनो, उद्धव ठाकरेला भेटायला गेलेल्या एका विद्वान माणूस आहे, तो संपादक आहे, त्यांनी असं उद्धव ठाकरेंना सांगितलं की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस मेली होती, नष्ट झाली होती, नामशेष, अवशेषसुद्धा नाही, नामशेष झाली होती. काँग्रेसला महाराष्ट्रात भवितव्य नव्हतं आणि तुम्ही युती केल्यामुळे, म्हणजे आघाडी केल्यामुळे शरद पवारांनी आणि तुम्ही त्यांना जीवदान दिलं, परत जिवंत केलं आणि ते तुमच्याच उरावर बसणार आहेत. सगळ्यात मोठा धोका काँग्रेसचा हा भाजपला नाही, शिंद्यांना नाही, अजितदादाला नाही, तो तुम्हाला आहे. कारण काँग्रेसचीही भारतीय जनता पक्षासारखी. ओके ओके ओके, त्यांनी हे पण म्हटलं, हे मला कबूल करायला पाहिजे, ते लपून मी काय करणार, कारण तुमच्या कोणीतरी पॉईंट आउट करेलच ना की अनिलजी, ज्या आरोप तुम्ही काँग्रेसवर करताय की आपल्या सहकारी पक्षांना संपवणं, हा आरोप काँग्रेसपेक्षा तर भाजपला लागू होतोय आणि आतापर्यंत दिसलाय. भाजपने महाराष्ट्रात काय केलं? त्यांचा मित्रपक्ष असलेली शिवसेना तोडली आहे की नाही? ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवारांशी 4 वेळा मोदी आणि शहांनी बैठका घेतल्या सत्तेत येण्यासाठी, ती राष्ट्रवादी पण तोडली ना. हे शरद पवारांनी त्यांचा विश्वासघात केला तर ह्यांनी पण त्यांचा विश्वासघात केला, त्यांचा पक्ष तोडला. तर त्यामुळे संपवण्याचाच प्रयत्न आहे ना तो. उद्धवला संपवण्याचा आहे, शरद पवारांची काँग्रेस राष्ट्रवादी संपवण्याचा आहे, तर तुम्ही का काँग्रेसवर म्हणता? पण ओके, ठीक आहे, मी तो आरोप मान्य करतो, तरी पण काँग्रेसमध्येही तो दुर्गुण आहे एवढं तुम्हाला मी सांगतो. तर काँग्रेस संपली होती, एक खासदार निवडून आला होता, तोही बिचारा गेल्यानंतर. त्यामुळे का तुम्ही त्यांना जीवदान देताय? आणि शरद पवार आणि फक्त उद्धव ठाकरे यांनी जरी युती केली असती महाराष्ट्रात आणि काँग्रेस उभी राहिली असती तरी सायकॉलॉजिकली लोकांनी काँग्रेसपेक्षा ही फाईट शरद पवार उद्धव ठाकरे विरुद्ध, कारण त्या दोघांचे पक्ष तोडलेले असल्यामुळे लोकांच्यामध्ये सिंपती आहे, ती काँग्रेसबद्दल नाही आहे. काँग्रेसला सिंपती वाटावी असं काही नाही आहे. ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने लढत लोंबत चालले होते. योगायोगाने काही ठिकाणी त्यांना यश मिळालं, काही ठिकाणी प्रादेशिक पक्षांचं यश म्हणजे ममताचं म्हणा किंवा इकडे तेलंगणा किंवा तामिळनाडू इकडे जे यश मिळालं ते यश त्यांच्या खात्यावर जमा झालं आणि असा एक आभास निर्माण झाला आणि त्यांची संख्या दुप्पट झाली, हेही खरंच आहे. आता ही हरियाणामध्ये काय भाजप येणार नाही, जम्मू काश्मीरमध्येही भारतीय जनता पक्षाला फारच म्हणजे अगदी स्वतःचे जम्मू पुरते आलेले असताना तिकडली फोडाफोड करून काय केलं त्यांनी तर काही सांगता येत नाही, नाही तर परत राष्ट्रपती राजवट लावणार आहे अशी पण बातमी आहे.
की कोणत्याच पक्षाला बहुमत नाही, कोणताच पक्ष बहुमत सिद्ध करत शकत नाही, असं जबरदस्तीने करून कोणालाच बहुमत नाही या नावाखाली परत राष्ट्रपती, म्हणजे सुप्रीम कोर्टाचा आदरही राखला. निवडणुका घ्या म्हणून सुप्रीम कोर्टाने सांगितलं नसतं तर घेतल्या नव्हत्या, अजून 2-5 वर्ष घेतल्या नसत्या. 100% सांगतो तुम्हाला, कधीच यांची इच्छा नव्हती निवडणुका घेण्याची. कारण निवडणुका घेतल्या की भाजपचा पराभव होणार आणि हे सगळे दहशतवादी निवडून येणार, नाही तर राष्ट्रद्रोही निवडून येणार, हे माहिती होतं त्यांना. पण काय करणार आता, सुप्रीम कोर्ट पण हल्ली प्रत्येक गोष्ट ऐकते मोदी शहांच्या असं नाही ना, त्यामुळे त्यांनी वाजवली त्यांची आणि काश्मीरमध्ये निवडणुका घ्यायची. सुप्रीम कोर्टाच्या निकालापलीकडे काहीच त्यांना कंपल्शन नव्हतं आणि घेतल्याच नसते त्यांनी. हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा, अजिबात घेतले नसता त्यांनी, अजून 5 वर्ष नसता घेतल्या कदाचित, कारण मिलिटरीचं राज्य आहे तिथे, लष्करी कायदा आहे सगळा. बोलायला लोकशाही आहे पण प्रत्यक्षामध्ये सगळे तुरुंगात नजर कैदेत आहेत तिथले लोक. आणि तुम्ही बघा गंमत अशी की त्या एक एन्काउंटर बदलापूरच्या त्या हरामखोराचं झालं, त्याच्याबद्दल सुप्रीम आपल्या कोर्टाने देखील ताशेर मारले याच्यावर, मारले की नाही? आजची बातमी वाचली तुम्ही? ते छत्तीसगड दंतेवाडाच्या तिथे कुठेतरी 42 नक्षलवादी एक साथ मारले, 42 नक्षलवादी मारून टाकले, देशद्रोही आणि ते सगळी कलमं वगैरे लावून वगैरे. 42ची न्यायालयीन चौकशी करा अशी कोणी मागणी केली का? नाही केली. का नाही केली? हे एन्काउंटर आहे, त्याच्यात एक माणूस मेला तर तुम्ही केवढा गजब केला का? आता सरकारला बदनाम करता येत आहे म्हणून. मग 42 एका वेळेला मारले, त्याबाबत तुम्हाला मनामध्ये काही आलं नाही? शंकेची पालनी चूक चुकली, तुम्ही नाही केली इन्क्वायरी. त्याचं कारण ते सेमी पॅरामिलिटरी फोर्सेसने केलेली होती ना. रोज मारतात हो, रोज 10-5 मारलेच पाहिजेत. नाही <laughs> तुम्ही असं नका समजू की मी अरे कशाला मारले वगैरे असं काहीतरी त्या सगळ्या तुकडे तुकडे गँगसारखं नाही बोलत आहे मी, पण 42 माणसं मारले त्यांनी. आपल्या मुद्द्याकडे येऊया आपण की आत्ता आपला मुद्दा जो आहे तो असा आहे,
काँग्रेसला जीवदान देण्याने उबाठा आणि शरद पवार राष्ट्रवादी आपले मरण ओढवून घेणार.
काँग्रेसला जीवदान यांनी दिलं आणि विधानसभेमध्ये सुद्धा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची यांच्यामुळेच काँग्रेसला बऱ्यापैकी जागा मिळतील. खरं म्हणजे काय व्हायला पाहिजे, <laughs> माझ्या मनात आदर्श आघाडी किंवा युतीची कल्पना ही होती की भाजप आणि काँग्रेस दोघांनाही वगळा आणि ठाकरे, शिंदे, शरद पवार, अजित पवार यांनी एकत्र येऊन जर ही निवडणूक, आता त्याकरता एक हेल्दी मानसिकता पाहिजे होती, ती काही चौघांची नाही, ते एकमेकाचे म्हणजे हे दोघं बरोबर, ते दोघं बरोबर, ते त्यांचे शत्रू असं असल्यामुळे असं होणं शक्य नव्हतं. पण आता महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक पक्षांना दाबून टाकणारे जे पक्ष आहेत त्यात काँग्रेस आणि भाजप आहे.
काँग्रेस आत्तापर्यंत हेच करत आली, हेच करत आली. राज्यांमधल्या प्रादेशिक पक्षांचा फाटाफूट घडवणं. अहो, रिपब्लिकन पक्षाची जी वाताहत झाली ना, ती कुणी केली सांगा मला? काँग्रेसने केली. त्यांच्यातल्या एकेका नेत्याला पकडायचं, आमिष दाखवायची, त्याला मंत्रिपदं द्यायची, त्याला इतरांपासून वेगळं काढून गट काढायला लावायचा, त्याचा पक्ष याच्याशी झुंजवायचा. म्हणून तर, नाही तर खरं म्हणजे प्रकाश आंबेडकरचं नेतृत्व मान्य करून सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. आठवले म्हणतात की आपण एकत्र येऊ, तुम्ही नेतृत्व करा, पण ते खोटं आहे. त्यांच्या मनात असं नाहीच. त्यांचं मंत्रिपद जाईल पहिलं, कारण प्रकाश आंबेडकर काही भाजपबरोबर जाणार नाहीत, नाही की नाही? ते कट्टर आहेत त्या बाबतीमध्ये, ते भाजपला मदत करतील <laughs> मतं खाऊन, पण भाजपच जाणार नाही किंवा भाजपच्या युतीत जाणार नाही. मग आठवले सोडणारच मंत्रिपद केंद्रातलं. वेगवेगळे प्रश्न आहेत, त्याच्या स्वतंत्र व्हिडिओ होऊ शकतात. पण पहिली गोष्ट अशी की मला असं वाटतं की चूक करतायत हे. आता जी काँग्रेसला जर सर्वाधिक आमदार निवडून आले काँग्रेसचे, किंवा सर्वाधिक सोडा, नुसते राष्ट्रवादी आणि यांच्यापेक्षा आले आणि त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा आग्रह धरला, जो सोनिया गांधी आणि राहुल गांधी मान्य करणार नाहीत आणि उद्धवलाच करणार वेळ आली तर. हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय आणि मी कन्फर्म आहे. आणि आत्तापर्यंत उद्धवच्या संदर्भात केलेलं एकही संजय राऊतचं भाकीत खोटं ठरलेलं नाही. गेल्या वेळेस शरद पवारांनी संजयचं नाव घेतलं होतं, उद्धवनी एकनाथ शिंदेचं नाव घेतलं होतं. काही गोष्टी काळाच्या ओघात सांगणं अवघड पण असतं किंवा लोकांना असं वाटतं असं कसं असेल, पण जोपर्यंत वहिनीने आग्रह धरून उद्धवचं नाव पुढे अनिल परबच्या माध्यमातून रेटून सगळ्यांना निरोप दिला नाही की यापुढे कोणाचंही नाव घ्यायचं नाही, साहेबांचं घ्यायचं, तोपर्यंत उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून ह्यालाच करायला तयार होता, एकनाथना करायला तयार होता. किंवा उपमुख्यमंत्रीपद आलं तरी त्यांनाच द्यायचं होतं. त्याला सगळा खर्च करायला लावला त्यांनी हे सांगून की तुम्हालाच मुख्यमंत्री करतो मी बघा. हो ना, विचारा तुम्ही. एकनाथ शिंदेने सगळा खर्च केला या अपेक्षेने, आशेने, इच्छेने की आपणच मुख्यमंत्री होतोय. ते मुख्यमंत्री झाले, पण नंतर झाले, वेगळ्या परिस्थितीत झाले आणि मॅडमनी, रश्मी वहिनीने त्यांचा डाव आणि हे सगळं उधळून धावला, किंवा यांचाही उधळून धावला भाजप तुमच्या उद्धव ठाकरे आणि यांना मुख्यमंत्री केल्यामुळे बाकी बाजूला झाले. तर काँग्रेसला जीवदान देणं गैर आहे. काँग्रेसच उद्या मुळावर येणार तुमच्या. काँग्रेस कधीही तुमच्याबरोबरची तडजोड तोडून टाकेल, आघाडी तोडून टाकेल. आणि आत्ता जरा बरे दिवस येऊ द्या काँग्रेसला, त्यांना हरियाणा जिंकू द्या, काश्मीरमध्ये बऱ्यापैकी येऊ द्या, या तुमचा छत्तीसगड का झारखंड कुठे रे निवडणूक आता, आहे या दोनपैकी एका ठिकाणी आहे. तिथे पण त्यांना काही चांगलं यश मिळू द्या. त्याचा पहिला परिणाम म्हणजे महाराष्ट्रामध्ये ते अत्यंत दुराग्रही होतील. ते पटोले बिटोले रिलायबल माणसं नाहीत. केवळ उद्धवची ताकद सोनिया गांधी आणि राहुल गांधीमध्ये, ते त्याच्या बाजूने आहेत, ते स्वतःच्या पक्षाच्या विरुद्ध आहेत. कोण? राहुल आणि सोनियाजी. आणि संजय राऊतच्या मतानुसार ते चालतात. आता बघा ना, सांगलीला मी तुम्हाला सांगत होतो, तुमचा विश्वास बसत नव्हता. संजयने मला सांगितलं होतं, राहुलनी आणि सोनियाने आम्हाला सांगितलं सांगली तुमचीच आहे, करू द्या ना काय करायचं. आताही ते सांगतायत मुख्यमंत्रीपद तुमचंच आहे, आलं तर यांना काय करू द्या. तर what ever it is, काँग्रेसला यांची मदत त्यांना घातक ठरेल असं मला वाटतं. महायुतीला काही घातक ठरणार नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.